नमस्कार मित्रांनो, मी DB Patil. व्हिडिओ अस्वीकरण. मी जे सांगणार तो अंतिम निर्णय नाही, फक्त आणि फक्त मार्गदर्शनसाठी. ह्या व्हिडिओत आपण कोणत्या तारखेपासून नोकरी आणि प्रमोशनसाठी TET लागू होईल आणि कोणाला नाही ते उदाहरणाने समजून घेऊया. आणि तुम्ही जो पॅराप्रूफ शोधणार तो लाईन टू लाईन तो सापडणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्हाला शोधायचे असेल मग स्वतः शोधावे लागेल तरच सापडेल, अन्यथा नाही. कारण मुद्दा क्रमांक हा दुसऱ्या पेजवर पण थोडे विस्तृत असते म्हणून. TET नियमांचा प्रवास. प्रथम 3 सप्टेंबर 2001 पूर्वी नियुक्त शिक्षक. जर शिक्षक 3 सप्टेंबर 2001 पूर्वी नियुक्त झाला असेल तर त्याला नोकरीसाठी TET लागू नाही, पण प्रमोशन घ्यायचं असेल तर TET pass करावा लागेल. Proof para 168. Only those appointed prior to 3 September 2001 were exempted. 23 August 2010 पहिली अधिसूचना. हा मुद्दा थोडा किचकट आहे, इथे गोंधळ होतो. 2010मध्ये NCTEने नोटिफिकेशन काढली आणि सांगितलं, इयत्ता पहिली ते आठवीसाठी शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी TET pass करणे बंधनकारक आहे. Proof para 166. NCTE issued a notification dated 23 August 2010 laying down that passing the TET is a mandatory condition for appointment of teachers in classes 1 to 8. म्हणजे 2010 पासून नवनियुक्त शिक्षकांना TET लागणार. पण प्रमोशनबाबत स्पष्ट उल्लेख इथे नव्हता. म्हणूनच नंतर 2011 सुधारित नोटिफिकेशन काढावी लागली. आता हेच उदाहरणाने समजून घ्या. पहिला शिक्षक ए, नियुक्ती तारीख 1 जानेवारी 2010, 23 ऑगस्ट 2010 पूर्वी. त्याला नोकरीसाठी TET लागत नाही. पण नंतर प्रमोशन हवं असेल तर TET pass करावा लागेल. दुसरा शिक्षक बी, नियुक्ती तारीख 1 डिसेंबर 2010, 23 ऑगस्ट 2010 नंतर 29 जुलै 2011 पूर्वी. याच्यासाठी नोकरीसाठी TET लागतो. पण जर तो प्रमोशनसाठी 2011 पूर्वी पात्र ठरला तर तेव्हाच्या नोटिफिकेशनमध्ये प्रमोशनबाबत अट नव्हती. मात्र 29 जुलै 2011 नंतर त्याला प्रमोशन हवं असेल तर TET pass करावा लागेल. तिसरा शिक्षक सी, नियुक्ती तारीख 1 सप्टेंबर 2011, 29 जुलै 2011 नंतर. याच्यासाठी सुरुवातीपासूनच नियम कठोर, म्हणून नोकरी व प्रमोशन दोन्हीसाठी TET pass बंधनकारक. 29 जुलै 2011 सुधारित अधिसूचना. इथून हा कळीचा टप्पा असे समजून घ्यावे. आता मात्र स्पष्ट झालं, नियुक्ती व प्रमोशन दोन्हीसाठी TET बंधनकारक आहे. Proof para 166. Later amended by notification dated 29 July 2011. याला मागच्या तारखेला सूट नाही. Para 178. Cannot be applied retrospectively. 31 March 2015पर्यंत नियुक्त झालेले शिक्षक. जर शिक्षक 2015पर्यंत नियुक्त झाले पण TET pass नसेल तर त्यांना 2019 पर्यंतची मुदत देण्यात आली होती.
Proof para 167. Extended this compliance period till 2019. 5 वर्ष सेवा शिल्लक नियम, Supreme Court Judgment 2025. हा नियम थोडा कठोर आहे. जर सेवा 5 वर्षांपेक्षा कमी बाकी असेल, TET शिवाय नोकरी चालेल, पण प्रमोशन नाही. जर सेवा 5 वर्षांपेक्षा जास्त बाकी असेल, 2 वर्षांच्या आत TET pass करावा लागेल, नाहीतर नोकरी कंपल्सरी रिटायरमेंट. Proof para 217. Having more than 5 years to retire shall qualify the TET within 2 years, else compulsorily retired. किमान काहीच नाही समजले तर फक्त तारखा समजून घ्या. धन्यवाद.